जायकवाडी धरणातून जायकवाडीत सोडण्यात आलेलं पाणी शुक्रवारी दुपारी 2 वाजता दाखल झालं. त्यामुळे शुक्रवारी सकाळी 7 वाजता 4.22% असणारा जायकवाडीचा पाणीसाठा आज सकाळी 6 वाजता 5.21 टक्क्यावरती आला. 12 तासात 6.25 दलघमी पाणी वाढलं. हे पाणी संभाजीनगर आणि जलवाहिन्यांना पिण्यासाठी आणि उद्योगांना 20 दिवस पुरेल, अशी माहिती पाटबंधारे यांनी दिली आहे.
गुरुवारी पाणी सोडण्यात आलं. ते पाणी 12 तासात येणे अपेक्षित असताना पात्रातील अवैध वाळू उपस्यांच्या खड्ड्यांमुळे तब्बल 6 तास उशिरा दुपारी 2 वाजता कायगाव टोक्याला दाखल झाले. गोदावरीच्या पात्रात दरातून 5272 फावले, 588 कडवा आणि 1600, नांदूर मध्यमेश्वरमधून 12,693 आवक सुरू आहे. ही गुरुवारपासून आवक होत असल्यानं जायकवाडीत 939 क्युसेक्सने पाणी आवक सुरू होते. जायकवाडीचा पाणीसाठा 4.22 टक्क्यापर्यंत. जायकवाडी स्थानिक पावसानं 939 क्युसेक्सने पाणी येत आहे. दारणा काडवा या धरणाने अंतर वन नदीपात्रातील खड्डे पाहता पाणी येण्याचा वेग मंदावला आहे. त्यानंतर गुरुवारी ज्या वेगानं पाणी सोडण्यात आले तो विसर्ग कमी करण्यात आल्याने जायकवाडीवरील भागातून सोडलेलं पाणी आले तरीही पाणीसाठ्यात किती वाढ होणार हे शनिवारी दुपारपर्यंत.